मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
Nandurbar जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचे चित्र जे आहे ते आता स्पष्ट झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या चारही नगरपालिकेमध्ये प्रामुख्याने सत्तेत असलेल्या पक्ष एकमेकांच्या विरोधात लढताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे Congress च्या सुपडा साफ झाला की काय अशी देखील परिस्थिती जी आहे ती निवडणुकीच्या अगोदरच होताना दिसून येत आहे. कारण नंदुरबार जिल्ह्यात 4 नगरपालिकांच्या निवडणुका होतात, यामध्ये अवघ्या एकच नगरपालिकेवर म्हणजे नवापूर नगरपालिकेवर Congress कडनं उमेदवार जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळे उर्वरित 3 नगरपालिका ज्या आहेत त्या नंदुरबार, शहादा आणि तळोदा या पालिकेमध्ये Congress कडून एकही उमेदवार देण्यात आलेला नाहीये. तर दुसरीकडे सत्तेत असलेल्या महायुतीच्या पक्षांकडनं उमेदवार जे ते देण्यात आलेले आहेत. नंदुरबार नगरपालिकेसाठी भाजपकडून अविनाश माळी यांना देण्यात आलेलं आहे, तर शिंदे गटाकडनं रत्ना रघुवंशी यांना देण्यात आलेले आहे. तर शहाद्यामध्ये भाजपकडून मकरंद पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर शहादामध्ये विरोधात असलेल्या स्थानिक विकास आघाडीला शिवसेना शिंदे गटाच्या पाठिंबा असलेल्या अभिजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे तळोद्यामध्ये जितेंद्र सूर्यवंशी यांना भाजपकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर भाग्यश्री चौधरी यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर हितेंद्र क्षेत्री यांना शिवसेना शिंदे गटाकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर नवापूरचा जर विचार केला तर नवापूरमध्ये भाजपकडून अभिलेषा वसावे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर Congress कडनं दीपचंद जयस्वाल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर Congress त्यासोबतच राष्ट्रवादीने देखील उमेदवार जो आहे तो अजित पवार गटाची राष्ट्रवादीकडनं देखील उमेदवार देण्यात आलेला आहे. जयवंत जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या या निवडणुकीमध्ये राज्यात सत्तेत असलेल्या पक्ष एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढत आहे, त्यामुळे निवडणूक जी आहे ती चांगली रंगतदार आलेली आहे. त्यासोबतच स्थानिक पदाधिकारी असतील किंवा आमदार, माजी खासदार यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली. त्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकं बाजी कोण मारणार आहे हेच पाहणं आता महत्वाचे ठरणार आहे. Jitendra Bhai, TV9 Marathi, Nandurbar.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.